नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, दिवसाची सुरुवात चांगल्या विचाराने केली तर संपूर्ण दिवस प्रेरणादायी जातो. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात प्रे प्रेरणादायी सुविचाराने केली तर नक्कीच तुम्ही दिवसभर त्याच प्रेरणेनुसार काम कराल. यामुळे तुमचा दिवस चांगला जाईलच, शिवाय तुम्हाला चांगले काम करण्याची खूप म्हणजे खूप प्रेरणा मिळेल. माऊली म्हणतात, तुझ्या वाट्याला दररोज संघर्ष आहे म्हणजे नक्कीच तुझ्यात काही खास आहे. रडू आलं तर रड, पण लढ, तुझ्यासाठी, तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्यातल्या तुला जपण्यासाठी. आयुष्यात कधीच कोणाला कमी लेखू नका, कारण समुद्रात काहीही बुडू शकते पण तेलाचा एक थेंब कधीही बुडत नाही. श्रीमंती वाऱ्यासारखी क्षणात निघून जाते, परंतु कायम आपल्यासोबत राहणारी गोष्ट म्हणजे आपले द्वितीय व्यक्तिमत्व. भविष्यातील यशाचा अंदाज घ्यायचा असेल तर ते घडवण्याचा मार्ग स्वतः तयार करा. जगात कोट्यवधी लोक आहेत, त्यातील एखाद्याच्या नकारात्मक मताने आपण आपल्या ध्येयावरून भरकटणार आहेत का? नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा, कारण वेळ आपल्या पाठीशी उभी आहे. यश मिळवण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो, कठोर मेहनतच त्याचा मार्ग असतो. ध्येयाच्या दिशेने वाटचाल करताना मागे फिरण्याचा विचारही करू नका, कारण जे अंतर तुम्ही मागे जाल तेवढ्याच अंतरावर तुमचे उद्दिष्ट असते. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहिती असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपणच ठरवायचं असतं. जीवनात आपण किती वेळा अपयशी ठरलो हे महत्त्वाचे नाही, कारण आपला जन्म विजयासाठीच झाला आहे. जेव्हा जीवन आनंद देईल तेव्हा ते चांगल्या कर्माचे फळ आहे असे समजा, आणि जेव्हा दुःख देईल तेव्हा अधिक चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे असे माना. अयोग्य लोक जेव्हा आपली निंदा करतात तेव्हा निराश होऊ नका. माऊली म्हणतात, ढेकणाशी बाग घर, उतार चढे केवढे. ढेकणाला पलंगच किल्ल्यासारखा वाटतो आणि तो त्यातच चढउतार करण्यात व्यस्त असतो. अशा संकुचित विचारांच्या लोकांकडे तुम्ही दुर्लक्ष करा. इतरांशी कधी कधी खोटे बोलणे शक्य असले तरी स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा, कारण जीवनात काही साध्य करायचे असेल तर परिश्रमांना आपलेसे करा. रागाच्या भरात चुकीचे बोलू नका. मनस्थिती सुधारेल पण उच्चारलेले शब्द परत येत नाहीत. जीवन आनंद देईल तेव्हा जाणावे की ते सत्कर्माचे फळ आहे आणि दुःख देईल तेव्हा समजावे की अधिक चांगले कर्म करण्याची संधी आहे. स्वप्ने नवसाने पूर्ण होत नाही, त्यासाठी अथक परिश्रमाची आवश्यकता असते. जे लोक वेगळे विचार करतात ते इतिहास घडवतात आणि जे बुद्धिमान लोक त्यांच्याबद्दल वाचन करत असतात. शैक्षणिक जीवनात कष्ट करा, जेणेकरून आयुष्यभर आरामात जगता येईल. आजचा आराम भविष्यातील कष्टांना आमंत्रण देत असतो. आपल्या प्रतिमेची काळजी घ्या, कारण ती तुमच्या वयापेक्षा अधिक काळ टिकते.
ते ज्ञान निरुपयोगी आहे जे समाजाच्या हितासाठी नाही. स्वतःचे अस्तित्व सिद्ध केल्याशिवाय तुमच्या उपस्थितीची दखल देखील घेतली जात नाही. एक गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा, कुठलंही काम कधीच कमीपणाचे नसते. जी माणसं कामाची लाज बाळगतात, यश त्यांच्याजवळ यायला सतत लाजतच असते. टीका करणाऱ्यांचा आदर करा, कारण ते तुमच्या अनुपस्थितीमध्येही तुमचे नाव चर्चेत ठेवत असतात. तर स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. संस्कारांपेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा मोठा ठेवा नाही. मूर्खाच्या स्तुतीपेक्षा शहाण्यांची तिरस्कारयुक्त टीका अधिक उपयुक्त असते. जगातील प्रत्येकाकडे चोवीस तास असतात. यशस्वी होण्यासाठी त्याचा उपयोग वापर करावा लागतो. आव्हाने टाळता येत नाही, त्यांचा सामना करावा किंवा हार मानू नका. जे लोक तुमची परीक्षा पाहतात त्यांना उत्तर देण्याची क्षमता तुमच्याजवळ ठेवा. तुमच्या समस्यांचे समाधान तुमच्याजवळच आहे, इतरांकडे फक्त सूचना असतात. चुका झाल्यास त्यापासून पळू नका, त्या सुधारल्यास आयुष्यात प्रगती होईल. नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला खाली खेचणारे लोक नेहमीच तुमच्या खालच्याच स्तरावर असतात. कोणी फसवले याचे दुःख तात्पुरते असते, परंतु आपण कोणाला फसवले नाही याचा आनंद दीर्घकाळ टिकत असतो. तणाव तितकाच घ्या जितका गरजेपुरता असेल, इतका नाही की संपूर्ण आयुष्याचे वाटोळे होईल. सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथे लोक वाट दाखवायला नाही, वाट लावायला बसलेत. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळेच येत असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जीवनात जर जिद्द, संयम आणि प्रामाणिकपणा असेल तर आपले अस्तित्व कोणीच संपवू शकत नाही. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून हे जावेच लागत असते. प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लागवतो, परिस्थिती ऐकायला लावते. माणसांची खरी ओळख ही त्याची वागणूक, विचार आणि कार्यानेच होत असते. चेहऱ्याने फक्त परिचय होत असतो. फूल सुकते, गवत वाळते, पण मैत्रिणीच्या पवित्र नगरीत झालेली ओळख कायम राहते. कधी हसायचं असतं तर कधी रुसायचं असतं. मैत्री रूपी वृक्षाला आयुष्यभर हे जपायचंच असतं. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा जर घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधीच संपत नसतो. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक ते इतिहास वाचत असतात. संयम ठेवा, कोणी एका दिवसात सक्सेस होत नाही. नातं तेच चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. माऊली म्हणतात, कधीच कोणाला कमी समजण्याची चूक करू नका, कारण दिवस चोवीस तासानंतर बदलतो पण वेळ सेकंदात बदलत असते. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान, सन्मान काही शिल्लक राहत नाही. दिसणं आणि असणं यातील फरक कळलं की फसणं बंद होत असतं. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे ते शिकवण्यासाठीच आलेलं असतं. माऊली म्हणतात, गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीच कोणाचा हितचिंतक नसतो, हे लक्षात ठेवा. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो, पण तो आधाराचा शब्द असो वा अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात असो. प्रयत्न जरूर करा, पण दुसऱ्यांना पराभूत करण्यासाठी नाही तर स्वतः जिंकण्यासाठी करा. किंमत न बघता वस्तू विकत घ्यायची असेल तर वेळ न बघता मेहनत करावीच लागेल. जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते, तुम्ही नाव कमवण्यात व्यस्त राहा. वाईट वेळ सगळ्यांची येते. दिलेला धोका, केलेला अपमान, वेळ पाहून दिलेला नकार आणि सोडलेली साथ सगळं लक्षात आहे. वेळ आल्यावर सगळ्यांचाच हिशोब होईल. आपल्याला त्रास देणारे जरी परके असले तर आपली मजा बघणारे आपलेच असतात, ही खरी शोकांतिका आहे. शून्यातून विश्व निर्माण करण्यात जी मजा आहे ती आयत्या पिठावर रेघा मारण्यात नाही. लक्षात असू द्या, सुख हा साधा सरळ शब्द पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचं कसं याचं मार्गदर्शन करत असतो. कमी वयात स्वतःच्या पायावर उभं राहणं कठीण नसतं. तुम्ही डेली रुटीन कुठं आणि माती खातं कुठं ह्याच्याहून महत्त्वाचं असतं. एक लोहारदादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी विचारले, किती वर्षे झाली हातोडी आणि ऐरणीला? लोहारदादा म्हणाले, हातोड्या अनेक तुटल्या पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाहीत, तर ते कणखरपणे उभेच राहत असतात. सग माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, दगडाचं तर ठीक आहे, थोडा शेंदूर फासला म्हणजे एकदा देव तरी करता येईल, पण माणसाला असा कोणता रंग द्यावा म्हणजे माणसाला माणूस बनवता येईल? फक्त स्वतःची परिस्थिती बदलण्याचे वेड असले पाहिजे. वेळ निघून गेली की प्रत्येकाला कळते, जपले असते तर संपले नसते. प्रयत्न करत राहायचे, बाकी जे होईल ते होईल. लक्षात असू द्या, सत्य आणि स्पष्ट बोलणारा माणूस कितीही वाईट वाटत असला तरी तो तुमचा शुभचिंतक असतो, धोकेबाज कधीच नसतो. दुसऱ्याची धुनी धुत बसणारे लोक स्वतःचं ध्येय कधीच प्राप्त करू शकत नाहीत. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच एक उपयोग नाही. दुःखाची झळ आणि वेदनांचा कळ त्याच लोकांना जास्त कळतो जो प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्यभर जगत असतात. कितीही देवदेव केलं तरी कर्म चुकत नाही.
वेळेला वेळ देणारा माणूस वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. जे होणार नाही तेच तर करायचं आहे आपल्याला. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाहीये, कारण मी अजून जिंकलेलाच नाहीये. स्वामी भक्तांनो, परिस्थिती कशीही असो, आपल्यात उठून रा उभं राहण्याची जिद्द असावी लागते. प्रत्येक माणसाच्या सहनशक्तीला मर्यादा असते. एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलत नाही याचा अर्थ ती व्यक्ती कमजोर आहे किंवा तिला बोलता येत नाही असा होत नाही. कधी स्वभाव, कधी संस्कार तर कधी वैचारिक फरक आडवा येतो. काही व्यक्ती अशीही असतात ज्या परिस्थितीशी तडजोड करत जुळवून घेत राहत असतात आणि शांत राहतात. शांत राहणं म्हणजे दुबळेपणाची लक्षण नसतात, तर संयम सोडून मनाला लागेल असे बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं केव्हाही बरं. त्याने ना मनात अडी राहते ना नात्यांच्या तुटता येतो. म्हणून शांत आणि संयमी राहा. वेळ बरोबर सगळ्या प्रश्नांची उत्तर देत असतो. स्वामी भक्तांनो, ज्या दिवशी बघितलेले स्वप्न पूर्ण होईल तोच वर्षातला पहिला गोड सण असेल. सुखात वाटेकरी खूपच असतात, पण दुःखात जे वाटेकरी असतो तोच आपला खरा मित्र असतो. कष्ट कराल तर पैसे वाढेल, गोड बोलाल तर ओळख वाढेल आणि आदर कराल तर नाव वाढेल. निशंक होईल रे मना, निर्भय होई रे मना. लक्षात असू द्या, माऊली म्हणतात स्पर्धेत उतरेल ना मग परिस्थितीचीच कारण नाही घ्यायचं, मेहनत करायची आणि आपलं स्वप्न पूर्ण करायचं. आपल्या मनावर ताबा आणि दुसऱ्याच्या वेदनांची जाणीव म्हणजेच संस्कृती असते. जीवन हे अनुभवच असते. माऊली म्हणतात कमी वय, मोठा संघर्ष, अमर्यादित संकटे, पण यशस्वी होण्याची जिद्द असली पाहिजे. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, विश्वास ठेवणं आणि विश्वास असणं या दोन्ही गोष्टींमधलं बराच फरक आहे. नोकरी करताना माऊली म्हणतात, लक्षात असू द्या, मोठं होण्यासाठी लागणारी गोष्ट ती म्हणजे कष्टच असते. कधीच स्वतःला कमी समजायचं नाही. कष्टाने कमवायचं आणि रुबाबात जगायचं. लक्षात असू द्या, माऊली सांगतात, आजचा दिवस ही माझ्या आयुष्याने मला दिलेली शेवटची संधी असू शकेल. उद्याचा सूर्योदय मी पाहीनच याची काय खात्री? कपडे फाटले की ते शिवता येतात, पण माऊली म्हणतात प्रश्न सुटण्यासारखे असतील तर काळजी करण्यासारखे काय, आणि तो सुटत नसेल तर काळजी करून काय उपयोग? खिशातील रक्कम बुद्धिमत्तेवर खर्च होत असेल तर ते धन चोरले जाऊ शकत नाही. ज्ञानासाठी केलेली गुंतवणूक ही नेहमीच चांगला परतावा देते. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून.
वय जसजसे उलटायला लागले की काही वेळा आयुष्यात अंधार सुरू होते. पण मत म्हणतंय की आयुष्याची महफिल ही अंधारातून उजेडाकडे सुरू होत असते. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निसटावा तसं हळूहळू आयुष्य निघून चालले आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. वेळ सोडून आपला असं ह्या जगात कोणी नाही. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपले व परक्याची ओळख करून देत असते. चालून पाय थकायला नको म्हणून डोकं चालवतो तो खरा माणूस असतो. धोकेबाज नाही, फक्त त्या लोकांची साथ सोडली ज्यांना नात्यापेक्षा स्वतःवर घमंड जास्त होता. कठीण किंवा महान प्रसंगांना तोंड देता येईल असे गुण ज्या माणसाजवळ असतात तो मनुष्य महानच होतो. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळू सांगते, सगळं चांगलं होईल. स्वामी भक्तांनो, आयुष्यात स्वतःचा इंटरेस्ट घ्यावा लागतो तरच त्या सर्व गोष्टींचा आनंद अनुभवायला मिळतो, नाहीतरी या जगात एकही नवीन गोष्ट अनुभवता येणार नाही. माऊली बोलतात, प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळ न व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळत असतात. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य असतं. लक्षात असू द्या, एकाच एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवावे. जी गोष्ट करावीशी वाटते ती करून मोकळं व्हावं, म्हणजे दुसऱ्या गोष्टीसाठी जास्त वेळ मिळता. कारण मनात असते ती गोष्ट कला नाही आणि अकारण ज्या गोष्टीच्या चिंतनात आहे धारणेत आपला वेळ वाया जात असतो. आपले जीवन हे मन भरून आणि जसं जगायचं तसं जगा, नाहीतर ते संपून पण जाणार आणि तुम्हाला वेळ पण नाही. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द नि शब्द कोरला जात असतो. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. वेळ हा फुकट आहे पण अमूल्य आहे. तो विकत नाही घेता येत पण मिळवता येतो. तो जपून नाही ठेवता येत पण घालवता येतो. साठवता नाही येत पण जगता येतो. एकदा जर गमावला तर पुन्हा नाही मिळवता येत. म्हणून प्रत्येक क्षण जगा, आनंद असे आनंदानेच जगा. हसण्याची इच्छा नसताना पण हसावे लागते. कसे आहात म्हणले तर मजेत म्हणावेच लागते. जीवन एक रंगमंच आहे, इथे प्रत्येकाला नाटक हे करावेच लागते. कोणाची साथ मिळेल अशी अपेक्षा असेल तर सोडून द्या. आजपर्यंत जो मोठा झालाय तो कायम एकटाच होता. चालून पाय थकायला नको म्हणून डोकं चालवतो तोच खरा माणूस असतो. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पान बदलतात, मुळा मुळा नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले आहे, निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस.
घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगते, जोडता नाही आले तर जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडू नका. आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणींना सामोरे जा, कारण त्या तुम्हाला ताकद देत असतात. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. तो तुमच्यासाठी योग्य आहे का ते तपासा आणि त्यात काहीतरी तुम्ही खास करा. घमंड ही नात्यांपेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर नाती बनवू नये. वेळेची किंमत ही पैशांपेक्षा जास्त आहे, कारण गेलेली पैसा आपण कमवू शकतो, पण गेलेली वेळ आपल्याला काही केला कमवताच येत नाही. लक्षात असू द्या, सुरुवात कशी चालली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. माऊली म्हणतात, जगण्यासाठी इतकेही कोणी लाचार होऊ नये की येईल त्याने तुडवून जावे आणि आपण शांत राहून त्याला पुन्हा पुन्हा संधी द्यावे. आयुष्य हे सर्कसमधल्या जोकरसारखं झाले. कितीही दुःख असली तरी जगासमोरही हसावंच लागतं. आयुष्य कठीण आहे, पण तक्रार करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. कधी कधी सहन करण्यापेक्षा सोडून देणंच योग्य असतं. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती समजून जळत असते. नात्यापेक्षा स्वतःचा मीपणा मोठा असेल तर नाती बनवू नये. माऊली म्हणतात, एखाद्याला सोडून जाताना मागे पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊ नये. जीवघेण्या माणसांच्या गर्दीत एकटे राहण्यापेक्षा जीव लावणाऱ्या माणसांच्या मनात भरून राहावं. ऐकून घेतल्याने खूप काही बोलता येते आणि बोलताच राहिल्याने ऐकायचं राहूनच जात असतं. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कोणाजवळच व्यक्त करू नका, कारण लोक सुखांना नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळत असतात. माझ्या जीवनात मी जगलो, मी प्रेमात पडलो, मी हरलो, मला नाकारलं, मी दुखवलं, मी विश्वास ठेवला, मी चुका केल्या, पण सगळ्यात जास्त मी शिकलो, हे महत्त्वाचं असतं. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. स्वामी भक्तांनो, पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, तर पराभव पहिल्यांदा तुमच्या मनात होत असतो. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळू सांगते, सगळंच चांगलं होईल. मन आणि छत्री यांचा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ते उघडले जाते, नाहीतर गरज नसताना कायम ओझे बाळगावेच लागत असते. जग एक सापशिडीचा खेळ आहे. इथं शिड्या कमी आणि गिळणारे सापच जास्त आहेत. आयुष्य घेत असलेली परीक्षा म्हणजे आयुष्याने दिलेला अनुभव व एक प्रकारे दिलेली दीक्षाच असते. खरं तर आपलं मन हे स्वतःला जपता आलं पाहिजे. दरवेळेस कशाला दुसऱ्यावर अवलंबून राहायचं. माऊली म्हणतात, कधी कधी माणसं इतकी कठोरपणे वागतात, सुखाची फुले पसरवली कितीही आपण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्याला दुःखाच्या काट्यांवर चालायला लावत असतात.
अनुभव निर्णय चुकतात आयुष्यातले आणि मग आयुष्य चुकत जाते. प्रश्न कळत नाही, कधी कधी उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी नवीन एक गाठ बनत जात असते. दाखवणाऱ्याला वाईट वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे मात्र ध्येय हरवून जाते. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळत असते जेव्हा एखादी ठेच आपल्या काळजाला लागत असते. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक नसते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसांवर केलेले प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे येतात आणि जातात. पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनात अर्थ सांगतात, ओठांवर हसू खुलवतात आणि अश्रूंनाही पुसत असतात. वेळ सोडून आपला असे ह्या जगात कोणी नाही. वेळ चांगली तर सगळेच चांगले किंवा आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. वेळच माणसाला आपल्या परक्याची ओळख करून देते. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायचं बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्यांच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातून सर्वात महत्त्वाची जागा गमावली. लक्षात असू द्या, आयुष्यातील निर्णय चुकतात आणि मग आयुष्य चुकत जाते. कधी कधी तर प्रश्नच कळत नाही आणि उत्तरही चुकत जाते. सोडवताना वाटते सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक नवीन गाठ बनतच जाते. दाखवणाऱ्याला वाट माहिती नसते, चालणाऱ्याचे मात्र ध्येय हरवून जाते. काही गोष्टी वाटत तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागत असते. प्रत्येक वेळी भावना बोलूनच दाखवल्या पाहिजे असं नाही, ते समोरच्या व्यक्तीला समजून पण घेता आल्या पाहिजेत. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. आज मी जमिनीवर पाय घट्ट रोवण्याचा प्रयत्न करेन आणि आकाशात नजर लावून तिथे चमकणारी माझ्या स्वप्नांची नक्षत्र डोळे भरून पाहेन. माऊली म्हणतात, सत्याच्या मार्गावर चालणे हे फायद्याचे आहे, कारण या मार्गावर गर्दी कमी असते. चुकले ते चुकलेच, मग कबूल नाही केले ते चुकले, मग नाकबुलीसाठी स्वतःची माफी न मागून चुकले, मग स्वतःची माफी न स्वीकारून चुकले, चांगुलपणाने स्वतःलाच नाही वागले ते चुकले. बऱ्याचदा लोक म्हणतात, झाले गेले विसरून जा. पण जेव्हा आपले मन आपण दुखवले गेलेलं असतो तेव्हा आपण कसे काय विसरून जायचे? शब्दाने दुखवलेलं मन जेव्हा जोडेल जोडलंच जात नाही. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली तर आयुष्यच बिघडून जाते. माणूस खरंच इतका कधी कधी हतबल होऊन जातो की एखाद्याला आपल्या आयुष्याची गमवायची भीती आहे म्हणून त्या व्यक्तीला मनासारखं वागणं आणि त्या व्यक्तीच्या पुढे मागे हांजी हांजी करणं हे त्याच्या अंगवळणी पडून जात असतं. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकत असतं. लक्षात असू द्या, रात्रीच्या सागरात मनसोक्त डुबताना हाती लागलेल्या विचारांच्या शिंपल्यात मोती गवसत असतात. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल याच आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य असतं. प्रत्येकजण त्यांच्या आवडीनिवडीनुसार जगत असतो. आपणच एक असतो जो समोरच्याला काय वाटेल असं समजून जगत असतो. स्वामी भक्तांनो, योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भागच पाडत असतात. खूप वाईट वाटतं जेव्हा तुम्हाला समजून घेणारी व्यक्तीच तुम्हाला चुकीचं समजून लागते. वेळेची किंमत ही पैशांपेक्षा जास्त आहे, कारण गेलेले पैसे आपण कमवू शकतो, पण गेलेली वेळ आपल्याला काही केल्या गमावता येत नाही. लक्षात असू द्या. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरली अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन जात असते. माऊली म्हणतात, क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडता आलं तर आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकत असतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट म्हणत असतात. वेळ खूप उशिरा येते जेव्हा आपण तिची उत उत्कटतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर झालेला असतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकांनाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमच्या विनोदालाही गांभीर्याने घेतला जात असतो. कोणी रुसलं, रागावलं तर समजून काढण्यात पुढाकार घ्या, कारण आडमुठेपणाच्या लढाईत बऱ्याचदा अंतर जिंकत असते. माणूस इतरांपेक्षा स्वतःला सगळ्यात जास्त अंधारात ठेवतो आणि गंमत म्हणजे त्याला त्याची कल्पनाही नसते. चूक झाली ती विसरायची. चूक विसरून कसं चालेल, त्यातून तर आपण शिकतो. म्हणून तर चूक विसरायची, शिकवण लक्षात ठेवायची. कोणालाही कितीही द्या, कोणावर कितीही जीव लावा, कुठेतरी काहीतरी कमी पडतच. तर स्वामी भक्तांनो, असाच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.